शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण 2.0 तालुकास्तर प्रशिक्षण आयोजनाबाबत राहूल रेखावार, संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडून महत्त्वाच्या सूचना. तालुकास्तर प्रशिक्षण व इयत्ता 10वी व 12वी परीक्षेचा कालावधी यात समन्वय साधून तालुका स्तरावरील प्रशिक्षण आयोजित करत असताना पुढील सूचनांचा विचार करण्यात यावा. तालुका स्तर प्रशिक्षण दोन किंवा तीन टप्प्यामध्ये आयोजित करावे. पहिला टप्पा 10वी व 12वी परीक्षा कालावधीतही घेता येईल आणि परीक्षेची जबाबदारी नसलेल्या शिक्षकांसाठी असेल. प्रामुख्याने प्राथमिक शाळेतील शिक्षकांचा आणि परीक्षेची जबाबदारी नसलेल्या माध्यमिक शिक्षकांचा समावेश करता येईल. दुसऱ्या टप्प्यामध्ये उर्वरित सर्व शिक्षकांना सामावून घ्यावे. परीक्षेच्या सुरुवातीच्या कालावधीत ज्या ज्या विषयासाठी मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी संख्या असते, उदाहरणार्थ इंग्रजी, असे परीक्षेचे दिवस वगळून प्रशिक्षण आयोजित करण्याचा प्रयत्न करावा. सदर प्रशिक्षण शिक्षकासाठी महत्त्वाचे व उपयुक्त असल्यामुळे याचे आयोजन शनिवार रविवारसह करता येईल. प्रशिक्षण हे दिलेल्या कालावधीनुसार 5 दिवस होणे आवश्यक आहे. तालुका स्तरावरील संपूर्ण प्रशिक्षण तसेच पर्यवेक्षीय यंत्रणेसाठीचे प्रशिक्षण 17 मार्च 2025पर्यंत पूर्ण होणे आवश्यक आहे. पर्यवेक्षीय यंत्रणेसाठीचे 2 दिवसीय प्रशिक्षण वेळ व सोयीनुसार याच कालावधीत आयोजित करावे. राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या शासकीय व अनुदानित शाळांमधील इयत्ता पहिली ते 12वीला शिकवणारे 100% शिक्षक या प्रशिक्षणाचा लाभ घेतील याची खात्री करावी, असेही राहूल रेखावार, संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी सूचित केलेलं आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या.